दिल्ली सल्तनतची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1206 या साली स्थापना झाली. खालीलपैकी कोणता सुलतान दिल्ली सल्तनतचा स्थापक होता? कुतुबुद्दीन ऐबक हा गुलाम स्थापक होता. खिलजी वंशातील प्रमुख सुलतान कोण होता? तर अलाउद्दीन खिलजी हा प्रमुख होता. मोहम्मद बिन तुगलक चे प्रशासनिक व आर्थिक प्रयोग कोणत्या कारणास्तव फसले? तर दुष्काळ आणि नैसर्गिक संकटामुळे फसले. हा फार स्वप्नाळू सुलतान होता. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर हरिहर आणि बुक्क या भावांनी केली. मुघल साम्राज्याचा स्थापक कोण होता? तर बाबर हा होता. बाबराने इब्राहिम लोधीला पानिपतच्या पहिल्या युद्धात हरवलं. अजमेरची प्रसिद्ध वास्तू कोणती? तर अजमेर शरीफ दर्गा होय. शाही किल्ल्यामध्ये कोणत्या वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे? तर इस्लामिक वास्तुशास्त्राचं महत्त्व आहे. खालीलपैकी कोणता कारक मध्ययुगीन भारतात आर्थिक समृद्धीसाठी महत्त्वाचा होता? तर व्यापार व बाजारपेठ. तुर्क वंशातील सुलतानांनी कोणती राजधानी केली? तर दिल्ली ही राजधानी तुर्कांनी केली.